ते बाकी बाकी नाही तर मग आणि गंज लागला.
हा.
बाकी नाही तर गुण लागला होता. तसं नसते ते, करणाऱ्याला घेऊन द्या लागत असते. या
ते सरळ केलं, सरळ केलं आणि निघाला ड्युटीवर.
हा हा बाय.
काय व्हिडिओ काय जावा
नमस्कार मित्रांनो, हे बघा आमच्या गावचा भंडारा आहे. कबीर साहेब बाबाचा भंडारा आहे. वरण आहे आणि भात आहे. अशा प्रकारचा गावचे कार्यकर्ते गावचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने महाप्रसादाचा आस्वाद घेताना हे बघा पंगत बसलेली आहे. आमचे मित्र पियुष भाऊ,
नमस्कार. भात संपलेला आहे ते सांगू.
आमचे मित्र पियुष भाऊ
नमस्कार.
इकडे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हे नमस्कार दादा. यश भाऊ.
आज संध्याकाळी युट्यूबवर व्हिडिओ येते ना.
आ हो, आमचे सुपुत्र
सुपुत्र पण दाखवून दे.
सारू.
हात जोड, हात जोड, हात जोड,
सारू भाऊ. सारू भाऊ
हँडशेक.
हात जोड. असा कर, असा कर, असा कर.
असा.
हाय हाय कर, हाय.
काय कर ना. तेल भाऊ क्रिकेटच्या ग्राउंडवर येतो उद्या. हे इथं शिकवा लागतं.
रडणं सुरू आहे त्यांचं. जेवण थोडं वेळानं मिळत आहे.
लेट झाल्यामुळे, लेट झाल्यामुळे बिलेटेड इकडे पाहून घ्या.
हा पंगत इकडे पंगत थोडी लेट होऊन राहिली. भात कमी पडलेला आहे आणि वरण पण, त्याच्यामुळे थोडं पंगत थांबून ठेवलेली आहे. आमच्या गावचं जे मंदिर आहे हनुमानजीचं, त्या हनुमानजीचं मंदिर,
बॉल लागला चालते म्हटलं मस्त.
हनुमानजीच्या मंदिरावर भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. गावकरी मिळून आहे. चला भात झालेला आहे. हाय हाय हाय. चला पत्रावळ वाढणं सुरू झालेले आहे. हो, भात पाहिजे का? भात भात देऊ का मग? पुन्हा पंगत सुरू झालेली आहे. हे बघा जेवाळू मित्र, जेव जेवाळू मित्र आहे हे जेवाळू.
हा हा ये का येले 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 हा येले येले. आज संध्याकाळी पाहून घेतो युट्यूबवर.
हा हाच होय तो माझ्या मुलाला रडवणारा, हाच होय तो.
युट्यूबवर पाहून घेतो नंदकिशोर भाऊ इरतकर व्हिडिओ येऊन जाईल.
आम्ही बसलेलो आहे, आम्ही बसलेलो आहोत, परंतु अजून हाय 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 सारू हाय हाय करतो. अजून वाढणं सुरू व्हायचं आहे. प्रमोददा यांची खास मुलाखत. प्रमोददा यांनी मुलाखत देण्यास नकार दिलेला आहे. काही नाही, काही नाही.
हे मीठ उडते पाहिजे.
वरण आणि भात आमच्या पत्रावळीत आलेला आहे. चला मित्रांनो, जेवण करतो आम्ही.
जरा झालं काही नाही आता.
ठीक आहे, धन्यवाद.